नमस्कार, मी देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र आणि देशभरातील Zee चोवीस तासच्या सर्व प्रेक्षकांना मराठी भाषा गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी नुकताच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. त्यामुळे यंदाचा मराठी भाषा गौरव दिवस अतिशय विशेष आहे. Zee चोवीस तासने आग्रह केला त्यामुळे कुसुमाग्रजांच्या एका कवितेतील काही ओळी मी ऐकवतो आहे. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जगल्या दऱ्याखोऱ्यातील शिळा, हिच्या कुशीत जन्मले काळे कणखर हात, ज्यांच्या दुर्दम धीराने केली मृत्यूवर मात, नाही पसरला कर कधी मागायास दान, स्वर्ण सिंहासनापुढे कधी लवलीन मान, हिच्या गगनात घुमे आद्य स्वातंत्र्याची द्वाही, हिच्या पुत्रांच्या बाहूत आहे समतेची ग्वाही, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगे जगतील माय देशातील शिळा. जय हिंद, जय महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराज की जय.